नमस्कार, माझ्या माता भगिनींसाठी एक आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. आता 1500 रुपये नव्हे तर थेट Devendra फडणवीस यांची मोठी घोषणा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात Devendra फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. त्याबद्दल सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. पण तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग ती कोणती बातमी आहे बघूया. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट सध्या समोर आलेली आहे. महायुतीला जबरदस्त या ठिकाणी विजय मिळाला आहे आणि आता लाडक्या बहिणीसाठी देखील ही गोड बातमी आहे, कारण की आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये नाही तर Devendra फडणवीस यांनी दिली या संदर्भात मोठी बातमी. Devendra फडणवीस यांनी काय घोषणा केली आहे आज आपण या ठिकाणी या लेखामध्ये पाहूया. भारतातील 50% लोकसंख्या म्हणजे आमच्या माता भगिनी या जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या केंद्रस्थानी येत नाही तोपर्यंत विकसित भारत देश होऊ शकत नाही, असे या ठिकाणी Devendra फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आणि बेटी बचाव बेटी पढाओ पासून लखपती दिदीपर्यंतच्या योजना या ठिकाणी शासनाने दिलेल्या आहेत. मोदीजींच्या योजनामधून जी महिला आपला व्यवसाय सुरू करते आणि वर्षाला 1 लाख रुपयेपेक्षा जास्त पैसा कमवते तिला लखपती दिदी म्हटले जाते. आता या ठिकाणी महाराष्ट्र देखील 11 लखपती दिदी आम्ही तयार करणार आहोत असे देखील त्यांनी सांगितलं. लाख लखपती दिदी या ठिकाणी मी 2028पर्यंत करू आणि 50 लाख लाडकी बहिणींना लखपती दिदी करण्यासाठी लक्ष ठेवले आहे असे देखील फडणवीस यांनी सांगितले. आता या संदर्भात आणखी काय अपडेट आहे ते देखील पाहूया. माझ्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये नाही तर लखपती दिदी करायचं आहे, त्यासाठी मोदीजीच्या योजना घेऊन आलो आहोत असे देखील शिंदे यांनी सांगितले. आता या ठिकाणी जे आहेत लाडक्या बहिणींना लखपती दिदी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आता सुद्धा महत्त्वाचं राहिलं ते म्हणजेच की लाडक्या बहिणींना किती रक्कम मिळणार. तर सध्या जोपर्यंत या ठिकाणी शपथविधी होत नाही किंवा काही अपडेट येत नाही तोपर्यंत तर काहीही कळणार नाही, परंतु लाडकी बहीण योजना आहे या अंतर्गत तुम्हाला 1500 रुपये मिळत राहतील. जसे की या ठिकाणी मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी सांगितलं होतं 1500 वरून 2100 रुपये करू, परंतु जेव्हा होईल तेव्हा होईल, या ठिकाणी आपल्याला नंतर समजणार आहे. तर सध्या तरी या ठिकाणी मुख्यमंत्री कोण किंवा शपथविधी झाल्यानंतरच
या ठिकाणी समजणार आहे. धन्यवाद.